नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर स्वयंपाक झाला बरं का. आमच्यासाठी गवारीची शेंग केली होती मी थोडीशी. गवारीची शेंग म्हणजे खाऊन शिल्लक राहिलेली शेंग आणि आपली भाकरी, आणि ह्यांच्यासाठी शाबू बनवलाय, खिचडी बनवली खिचडी. आणि चिऊला आमच्या खिचडी लय आवडते, मी तिला जास्त नाही देत पण आपली थोडी थोडी देते है ना. आणि एक घरात बसलंय असं किचनमध्ये <laughs> आणि एक इकडं बाहेर बसलंय असं खुर्चीवर. काय झालं, भांडण झालं का तुमचं?
नाही.
मग एक तिकडं आत बसलंय आणि एक इथं बाहेर.
मला इथं बसू वाटलं.
हम्म
मला इथं बसू वाटलं म्हणून इथं बसलो.
बरं, इथं बस वाटलं म्हणते बसली इथं. तर बऱ्याच वेळ झालं लाईटच नव्हती, आपली मोबाईलची टॉर्च लावून स्वयंपाक वगैरे केला. आता हे घरी आल्यानंतर लाईट लावली आहे.
महाराणी.
हां, महाराणी कोणा कोणाला म्हणली महाराणी?
खिचडी दे मला.
पिवळी.
का ग
खिचडी दे.
खिचडी देऊ तुला. छान झाली का?
हो.
सगळ्या ह्यात नको ग सांडू आय, लय मुंग्या होत्या इथं. घे चल. तर काय नाही चाललंय
पाय टेकते तो.
असं बस बसायचं असतं इथं. आणि तुला घे अजून का ग बाय?
नाही झाले. झाले.
गवारीची शेंग नाही चांगली लागली?
लागले.
होय, लागली का चांगली?
तू डब्याला काय दिलत?
आज डब्याला तू काय नव्हतं नेलं, चिप्स नेलं होतं फक्त,
त्याच्यात काय भागलं माझं?
काहीच नाही.
जेवली कधी मी?
दुपारी एक वाजता.
कधी?
एक वाजता.
मावशी जेवली.
हां, मगाशी नाही, दुपारी एक वाजता जेवली आणि आत्ता आपण नाही का जेवली चपाती गवारीची शेंग
दुपारी कधी?
वाट्या बसून.
कधी कधी?
<laughs> कशी कशी आई ठाणती.
कधी कधी?
आणि अनु तू
इथं.
तिथं
हा हा तवा दुपारी आणि मग आता.
आठवलं का? आणि तू जेवाय नाही बोलवत सगळ्यांना? तुझी इतकी फॅन
या सगळ्यांनी खिचडी खायला जावा मग आता खाऊ.
इतकी फॅन येतो तुझी चिवा, इतकी फॅन आहे तू त्यांच्याशी बोलत नाही, काय नाही काय नाही. हां, त्यांना जेवाय बोलवत नाही, त्यांना काय चाललंय विचारत नाही, कशा हात म्हणून विचारत नाही. कसं करायचं त्यांनी तुला? कसं काय पिक्चर?
पिक्चर पिक्चर पप्पाला फोटो दाखवणार आहे की पिक्चर बघत होती चार.
तू बी होती की त्यात,
मी कधी डिलीट करून टाकला ते फोटो?
तू बी होती की त्यात. होय ग? ए बर, ह्यात बोल, ह्यात बोल सगळ्यांना. बाय बाय, कशा आहात सगळे, जेवला का?
कशा सगळे? बाय बाय. जेवलास का? या सगळ्यांनी जेवण.
हम्म.
पिक्चर पिक्चर इथे इथे
<laughs> अनुष्का तिकडे चालली, ते म्हणते चालली अनु पिक्चर पिक्चर बघाय.
नाही
हाय ना अनु?
नाही
नाही ना. आता अनुष्का खाल्ले, अनुष्काला आता झोप आली या, धुंदी आली या. अनुष्काला जेवण केलं की आमच्या झोप लागते. आता ती वरती जाणार, फॅन लावणार आणि झोपणार.
मी बी
नाही, सकाळी लवकर उठलेले.
हा, आज सकाळची शाळा होती,
मी बी सकाळी लवकर उठलेली.
होय,
नव्हती उठली लवकर, म्हणूनच उठावली होती तुला.
माझी आंघोळ झाली, परत हिला आंघोळीला बोलावलं, परत हिला आंघोळ केली.
काय तुझ्यावर आंघोळ केली या?
असू दे, पण उठते ती,
महाराणी झोपेत उठली.
शाळेत जायचं म्हणल्या उठती नाही, तशी उठत नाही लवकर साडेसात वाजूस तर. तर असू द्या, काय नाही, बसलंय आपलं मायली की आपल्या तिघींच्याच गप्पा चालल्यात, हाय ना अनु?
आठ वाजता साहेब एक उठते.
हम्म.
पप्पा लाईट तिकडे गेलं.
तिकडं बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. कसा वाटला छोटासा व्हिडिओ सांगा.
माझ पाय दुखणार आहे म्हणून असं करायला.
मग म्हातारी आजी का तुझा पाय दुखायला तू?
बाय बाय बाय. पाय खाली
लय नखऱ्याची या.
माझ्याकडे सारखं बघते.
दहा वेळा जागा बदलून होती तिची जेवण.
काय नाही, ते सगळ्या घरात सांडणार आणि मला अजून पुरं सगळं घर झाडायला लावणार ती. आणि थोडं काय सांडलं की लगेच मुंग्या गोळा होतात या. आता जागा चेंज झाली, काय बसल्यापासून तिसरी जागा असेल ही. हम्म. त्यांना विचार म्हणा, माझे कुठून कुठून तुम्ही व्हिडिओ बघता, आपण जेवत जेवत गप्पा मारूया. <laughs> नखरे <laughs> नखरेची.
मला हसायला तर चिडीच.
असू द्या, बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.